Good morning, मी मनाली. News18 लोकमतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सकाळचे 8 वाजलेले आहेत. या बुलेटिनमध्ये सगळ्या सविस्तर आणि महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहणार आहोत. मात्र बुलेटिनची सुरुवात करूयात ती म्हणजे आज देशभरात रामनवमीचा उत्साह पाहायला मिळतोय. तर रामनवमी निमित्तानं आज shirdi, पंढरपूर आणि बुलढाण्यामध्ये मोठा उत्साह आहे. रामनवमी उत्सवासाठी शिर्डीत लाखो साई भक्त दाखल झालेले आहेत. कोरोनाचे सगळे निर्बंध हटवल्यामुळे यावर्षी हा मोठा उत्साह साई भक्तांमध्ये दिसून येतोय. तर रामनवमी उत्सव शिर्डीमध्ये 3 दिवस साजरा केला जातो. शेकडो पालख्या देखील शिर्डीमध्ये दाखल झालेल्या आहेत. तर पंढरपुरातही श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या गाभाऱ्यास सफरचंदाची आकर्षक आरास करण्यात आली आहे आणि त्यामुळे गाभाऱ्यास मनमोहक असं स्वरूप प्राप्त झालंय. शिवाय दुसरीकडे बुलढाण्यातील श्री गजानन महाराज यांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी सगळे भक्त शेगावात दाखल झालेत आणि श्रीरामनवमी निमित्त शेगावात भक्तांनी अलोट गर्दी केली आहे. तर रामनवमीच्या पूर्वसंध्येलाच भक्तांनी शेगाव गाठलेलं असून एकूणच जर पाहिलं तर राज्यासह देशातही रामनवमीचा उत्साह पाहायला मिळतोय. तर आपण ही वेगवेगळ्या ठिकाणची दृश्य पाहतोय. आज देशभरात रामनवमीचा उत्साह पाहायला मिळतोय. जय श्रीरामाचा गजर सगळ्या मंदिरांमध्ये आपल्याला कानी पडतोय. तर बुलढाणा, पंढरपूर, shirdi राज्यातल्या विविध ठिकाणी आणि श्रीराम मंदिरामध्ये प्रभू रामचंद्राची पूजा अर्चा केली जाते. श्रीराम भक्त या ठिकाणी दाखल आहेत. सकाळपासून खरं तर अनेक मंदिरांमध्ये रांगा लागलेल्या आहेत. तर रामनवमी उत्सवासाठी शिर्डीत लाखो साई भक्त दाखल झालेले आहेत. कोरोनाचे सगळे निर्बंध हटवल्यामुळे यावर्षी मोठा उत्साह साई भक्तांमध्ये दिसून येतोय. रामनवमी उत्सव शिर्डीत साधारण 3 दिवसांपासून साजरा केला जातो आणि आज उत्सवाचा मुख्य म्हणजे दुसरा दिवस असून दिवसभर विविध कार्यक्रमांची तिथं रेलचेल पाहायला मिळतीये. यावर्षी पालख्या घेऊन येण्यास परवानगी असल्यानं राज्यभरातून साईनामाचा जयघोष करत शेकडो पालख्या शिर्डीत दाखल झाल्या. सर्व धर्म समभावाचं प्रतीक असलेल्या साईबाबांच्या शिर्डीत आज रामनवमीचा मोठा उत्सव सुरू आहे. आमचे प्रतिनिधी हरीश दिमोटे शिर्डीतून थेट आपल्यासोबत आहेत. आपण थेट हरीश यांच्याकडे जाणार आहोत. हरीश, सुप्रभात. आणि जसं आज देशभर आपल्याकडे सगळीकडे श्रीरामाचा जयघोष पाहायला मिळतोय, सगळीकडे श्रीरामाचं नाव खरं तर कानी येत आहे आणि प्रभू रामचंद्राची पूजा जी आहे, श्रीरामाची पूजा ही सगळा श्रीराम मंदिरामध्ये सुरू आहे. शिर्डीत सुद्धा खूप मोठा उत्सव यंदा आहे, कारण 2 वर्ष कोरोनाचे निर्बंध यंदा नसल्यामुळे या संकटानंतर यंदा सगळ्या श्रीराम भक्तांनी गर्दी केलेली असणार आहे.
नक्कीच श्वेता, रामनवमीच्या निमित्तानं shirdi भक्तांच्या गर्दीने फुलून गेली आहे. सगळीकडे श्रीरामाचा जयघोष.
तर लाखो भक्त शिर्डीत दाखल झालेले आहेत. आपण पाहतोय ही दृश्य थेट शिर्डीतली आहे. प्रभू श्रीरामचंद्राच्या दर्शनासाठी श्रीराम मंदिरामध्ये जशी गर्दी आहे तशीच शिर्डीमधल्या साई मंदिरात सुद्धा भक्तांची अलोट गर्दी पाहायला मिळते. कारण 3 दिवस श्रीराम उत्सव शिर्डीमधल्या साई मंदिरामध्ये केला जातो आणि त्या उत्सवाचा आजचा दुसरा दिवस आहे. त्यामुळे लाखो भक्त हे शिर्डीत दाखल झालेले आहेत. तर आपण पुन्हा एकदा जाऊयात, आमचे प्रतिनिधी हरीश दिमोटे शिर्डीतून आपल्यासोबत आहेत. हरीश, सध्या संपूर्ण वातावरण जे आहे शिर्डीतलं हे सगळ्या साई भक्त श्रीराम भक्तांनी फुलून गेलेलं पाहायला मिळतंय.
नक्कीच मनाली, अतिशय भक्तिमय वातावरण शिर्डीमध्ये झालंय. देशभरात सगळीकडे आज रामनवमी साजरी होते. श्रीरामाचे भक्त रामदर्शनाला जात आहेत. मात्र साईबाबांना साई भक्त जे आहेत ते रामाचं स्वरूप किंवा सगळ्या स्वरूपामध्ये बाबांना मानतात. त्यामुळं साईनामाचा जयघोष करत आज shirdi सगळी फुलून गेलेली आहे. 2 वर्ष जर बघितलं तर निर्बंध होते, त्यामुळं कोणतेही सण उत्सव शिर्डीमध्ये साजरे होत नव्हते. वर्षभरामध्ये साधारण रामनवमी, गुरुपौर्णिमा आणि पुण्यतिथी असे प्रमुख उत्सव शिर्डीमध्ये साजरे केले जातात. आणि हा जो रामनवमी उत्सव आहे हा कालपासून सुरू झाला आणि 3 दिवस चालणार आहे. आज उत्सवाचा मुख्य दुसरा दिवस आहे, त्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये साई भक्त या ठिकाणी आलेले आहेत. अनेक साई भक्त आपण बघू शकतो, हे पालखीने पायी चालत आलेले आहेत. मुंबईवरून अनेक जण पालख्या घेऊन येतात. अनेक साई भक्त आलेले आहेत. काय भावना आहेत आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. आज रामनवमी आहे, रामाच्या दर्शनाला न जाता तुम्ही बाबांच्या दर्शनाला आले, काय भावना आहे?
संत कवी दासगणू महाराज गोरठे इथून आहेत. तर बाबांचे सच्चे भक्त गेले साईबाबा असताना 35 वर्ष त्या ज्यांनी अविरत सेवा केली, अध्यक्ष होते, ते म्हणतात shirdi
आज दर्शन घेण्यामागचं तुमचं काय
कारण आहे, shirdi माझे पंढरपूर हेच उक्तीप्रमाणे इथंच जे राम आहेत हेच आम्ही राम भक्त म्हणून इथं आलेलो आहोत. आणि
भावना आहेत? आज तुम्ही रामनवमीला दर्शन घेत आहे, 2 वर्ष झाले सगळं निर्बंध होते, हटलेत आणि आज पुन्हा एकदा बाबांची तुमची भेट होते आहे.
चांगला आनंदी आनंदच आहे. दोन गेल्या 2 वर्ष बाबांना.
बघितलं तर भक्त अतिशय आनंदी आहेत आणि बाबांची आणि भक्तांची आज भेट होते. रामनवमीचा मोठा उत्साह शिर्डीमध्ये आहे. पहाटेपासून कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. दिवसभर कार्यक्रमांची रेलचेल असणार आहे. हिंदू मुस्लिमांचं प्रतीक असलेले ध्वजाचं जे द्वारकामाईवरती ध्वज फडकवण्यात येतात आणि 4 वाजता ती मिरवणूक निघणार आहे. रथाची गावातनं मिरवणूक निघेल. गावामध्ये दरवर्षी मोठी यात्रा भरत असते. 2 वर्षापासून कोणतीही यात्रा नव्हती, त्यामुळं गावकऱ्यांनी देखील मोठा उत्साह आहे. इथे कुस्त्या होत आहेत, त्यानंतर लावण्यांचा कार्यक्रम आहे, मोठे कार्यक्रमांची रेलचेल आज असणार आहे. त्यानंतर रांगोळी काढण्यात आली आहे. 1.5 एकरावरती बाबांची रांगोळी सगळ्यांसाठी आकर्षण या ठिकाणी ठरते.
अगदी बरोबर आहे. या सगळ्या सांस्कृतिक कार्यक्रमाने आज खरं तर shirdi फुलून गेलेली आहे आणि भक्तांची तर गर्दी या ठिकाणी आहेच.
मोठा उत्साह मनाली शिर्डीमध्ये आज रामनवमीच्या निमित्त.
हरीश, तुमच्याकडनं दिवसभरातून तिथनं सगळ्या घडामोडी अपडेट्स जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद. तर आज रामनवमी निमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या गाभाऱ्यात सफरचंदाची आकर्षक आरास करण्यात आली आहे आणि त्यामुळे गाभाऱ्यामध्ये मनमोहक असं स्वरूप प्राप्त झालंय. तर नुकतीच चैत्र यात्रा असून रामनवमी निमित्तानं पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात सफरचंद आणि फुलांची नेत्रदीपक आरास करण्यात आलेली असून श्री विठ्ठलाचे गाभारा, चौखांबी इत्यादी ठिकाणी सफरचंद आणि फुलांची आकर्षक सजावट पाहायला मिळतीये. श्री विठ्ठल सफरचंदाच्या बागेत उभा असल्याचा जणू भासच होत असून देवाचं हे लोभस रूप आज अधिकच खुलून गेलं आहे.